नमस्कार मित्रांनो, मी आहे आनंद पवार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण परेल स्टेशनच्या बाहेरच ताडपत्रीवाले ह्या ठिकाणी होलसेलमध्ये ताडपत्री उपलब्ध आहे. तुम्ही एकदा येऊन ट्राय करू शकता. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, प्रत्येकाला ताडपत्रीची आवश्यकता असते. होलसेल आणि लॉटमध्ये ह्या ठिकाणी दोन अडीच रुपये स्क्वेअर फुटाप्रमाणे ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपली बारा बाय पंधरा, साडेचार रुपये आहे, साडेपाच रुपये आहे.
नाव सर सांगा तुमचं.
प्रभादेवीला आला.
हां
प्रवीण, माझं नाम प्रवीण आहे.
हां अच्छा, इथेच राहता का?
प्रभादेवीला आला.
कसं माहिती पडलं इथे यायला तुम्हाला?
माहिती आहे रेग्युलर.
अच्छा, रेग्युलर बघता काय? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, thank you. हां हां ॲड्रेस सांगा ना सर.
गुप्ता. आपला हा धर्मिल नाका, परेल एस टी डेपो.
हां हां
अजून काय पुढचं?
अच्छा, हे कि- किती जी एस एम आहे सर?
ही आपली दीडशे जी एस एम मध्ये ताडपत्री आहे.
हां
हे आपल्या ब्लू सिल्वर कलर मध्ये जाड, ह्याच्यात अजून जाड पाहिजे तर आपल्याकडे दोनशे जी एस एमचा माल आहे.
हां याचं याची सर काय आहे जी एस एम, याचं काय प्राईस आहे?
ही दीडशे जी एस एमचा माल आहे आपल्याला.
हां
हे आपल्याला अडीच रुपये फुटाप्रमाणे स्टार्ट होते स्टार्ट होते ह्याच्यानंतर ही दोनशे जी एस एमचा माल आहे.
अड अडीच रुपये फुटाप्रमाणे मिळेल. आणि ही कशी आहे? हां
हे त्याचं- हे पण ब्लू सिल्वर, ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर ऑप्शन भेटतील.
अच्छा, ही जाड आहे त्याच्यापेक्षा.
हा, ही त्यापेक्षा जाड आहे.
याची काय प्राईस आहे सर?
ह्याची किंमत आपल्याकडे तीन रुपये पर्यंत स्टार्ट होते, तीन रुपये पर स्क्वेअर फूट पर्यंत स्टार्ट होते.
तीन रुपये स्क्वेअर फूट. हां,
ते आपल्याला हे तीन रुपये स्क्वेअर फीट पर्यंत येईल त्यापेक्षा.
म्हणजे हे होईल. हां, आणि ही
आणि ही आपल्याकडे त्यापेक्षा जाड आहे.
हम्म, ही कशी जी एस एम आहे?
हे ब्लॅक आणि ग्रीन मध्ये आहे फिलहाल तर.
अच्छा अच्छा. हां
ह्याच्यामध्ये ब्लॅक टू ब्लॅक भेटेल आपल्याला.
हां
हे ब्लॅक टू ब्लॅक आपल्याला चार रुपये पर स्क्वेअर फीट पर्यंत येईल, पर स्क्वेअर फूट पर्यंत येईल.
चार रुपये पर स्क्वेअर फूट. म्हणजे ही किती साईज आहे सर?
ही आपल्याला येणार बारा बाय पंधरा.
किती प पर्यंत भेटेल ही पूर्ण?
ही आपल्याला चार रुपये पर स्क्वेअर फीटनी सातशे वीस रुपयाला येईल.
सातशे वीस रुपये. अच्छा अच्छा,
तर ह्याच्यात आपल्याला ट्रान्सपरंट रेडीमध्ये पाहिजे तर बारा बाय पंधरा येईल. दहा बाय बारा आपल्याकडे नॅचरल ट्रान्सपरंट मध्ये येते, छोटा ब्लॅक ब्लू मध्ये आपल्याला भेटेल. हा दहा बाय बारा साडेतीन रुपये, तीन रुपये.
सांगा सर, बोला.
तर त्याच्यापेक्षा आपल्याला जाड पाहिजे तर आपल्याकडे हे नॅचरल माल आहे.
हां, पाच रुपये स्क्वेअर फूट.
हे आपल्याला पाच रुपये पर स्क्वेअर फीट पर्यंत. हा, हे ब्लू टू ब्लू मध्ये, ब्लॅक टू ब्लॅक मध्ये, व्हाईट टू व्हाईट मध्ये.
अच्छा अच्छा, ही त्याच्यापेक्षा जाड आहे.
हे त्यापेक्षा जाड.
ट्रकवरती वापरतात ही. अच्छा अच्छा,
ट्रकवाले.
आपल्याला कुठेही गावात शेतीला मळणीसाठी कामाला येईल. ह्याच्यावर काही ट्रॅक्टर विक्टर काही केला फाडला तरी लवकर फाटत नाही.
फाटणार नाही.
आणि आपलं हे सर्व जे आहे हे सर्व रेग्युलर क्वालिटीमध्ये, हे सर्व रेग्युलर आहे.
अच्छा, हे रेग्युलर क्वालिटी आहेत.
ह्याच्यात ऑरेंज, ब्लू, ब्लू सिल्वर असे तीन चार कलर ऑप्शन भेटतील आपल्याला.
आणि सर ब्लॅकमध्ये असते ते अजून एक ब्लॅकमध्ये कपड्यामध्ये.
ही ब्लॅक टू ब्लॅक येते. कपडेवाले माल तर आम्ही फिलहाल नाही, पण हे आपल्याकडे ब्लॅक टू ब्लॅक आहे.
अच्छा, ही black to black आहे.
ह्याच्यात हे ब्लॅक ग्रीन आहे, ह्याच्यात ब्लॅक टू ब्लॅक पण भेटेल.
हां, अच्छा अच्छा, दोन कलर आहे याच्यामध्ये, हा ब्लॅक आणि हा ग्रीन आहे.
हे दोन कलर डबल कोटिंग मध्ये आहे, हे ग्रीन आहे.
ही कशी आहे?
हे आपल्याला चार रुपये पर
चार रुपये स्क्वेअर फूट. जे रेट कमी करू शकता
रेट आपण हा रेट नेगोशिएबल आहे. रेट आपण नेगोशिएबल करू शकता. जशी काय क्वालिटी काय क्वांटिटी असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून काय फार वरती खालती करू शकतो.
जास्त क्वांटिटी घेतली तर. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, Okay okay.
हे बारा साडेपाच.
बारा फुटी एक पन्नास रुपये मीटर आहे, साठ रुपये मीटर, सत्तर रुपये मीटर आहे.
हां हां, ठीक आहे, इकडे बघा ना सर, इकडे. हां
आणि दुसरा पंधरा फुटी एक येतो, तो एकशे वीस रुपये मीटर आहे.
हां, अच्छा,
और आणि वीस फुटी घेतला ना तर ती दीडशे रुपये मीटर आहे.
हां, अच्छा अच्छा. आणि हा कसा मीटर आहे?
हे बघा, ही तुम्हाला आहे साठ रुपये मीटर, ही पन्नास रुपये मीटर, ही सत्तर रुपये मीटर आहे.
साठ रुपये मीटर. अच्छा,
आणि एक दुसरी येतो पंधरा फुटी, हे सर्व बारा फुटी असतो.
आणि तो रोल रोल
रोल आहे साठ रुपये, चार फुटी आहे ना, पन्नास रुपये मीटर, सहा फुटी म्हणजे साठ रुपये मीटर.
हां हां, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, thank you.
ही सहा फुटी.
हां.